व्हिजिट केल्या पॉट काय सांगा?
नाही, प्रामुख्यानं अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. महापालिका स्थापन झाल्यापासून सतरा मृत्यू घडण्याची घटना ही पहिलीच आहे असं मला इथल्या लोकांनी सांगितलं आणि काही जखमी होते त्या जखमींना सुद्धा जाऊन इस्पितळामध्ये भेट घेतली. जखमींचा जो खर्च पूर्णतः महापालिकेला करायला सांगितलं, शासनाच्या माध्यमातून तो खर्च पूर्णतः केला जाईल. मृत्यू जे झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना पाच लाखाची मदत शासनानं आधीच जाहीर केलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर रहिवाशांनी काही मागणी केली की त्यांचं अन्नधान्य, घरातलं खाणं पिणं किंवा गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांनी काही घरी जे काही साहित्य भरलं होतं खाण्यापिण्याचं ते सुद्धा आता असंच गेलेलं आहे. त्यामुळे त्यांनाही काही मदत आर्थिक स्वरूपात करता येईल का याचा शासन स्तरावर आम्ही विचार करू आणि नक्की पॉझिटिव्हली त्यांना जेवढे सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करू. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न असा होता घरांचा. बोळींज इथं म्हाडाच्या माध्यमातून बांधलेल्या अनेक सदनिका आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीव जयस्वाल यांना मी फोन केला आणि फोन करून जी लोकं आहेत ज्यांची घरं त्या ठिकाणी होती, इमारत तुटली गेली म्हणजे पडली गेलेली आहे आणि त्याचबरोबर त्या इमारतीमध्ये जे काही मृत्युमुखी पडलेले त्या डेड बॉडी काढण्यासाठी आणि काही लोकांची सुटका करण्यासाठी आमच्या महापालिकेनं काही आठ ते नऊ रूम ज्या होत्या त्या पण तोडलेल्या आहेत, तर त्याही लोकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आहे तोही त्या ठिकाणी काढला जाईल. आम्ही म्हाडाकडनं साठ रूम आजच्याच त्याच्या चाव्या घ्यायला मी सांगितलेल्या आहेत आमच्या सूर्यवंशी जे कमिशनर आहेत त्यांना, आणि लगेच ताबडतोब त्या चाव्या घेऊन आज उद्यालाच ह्या लोकांना कसं शिफ्ट करता येईल याची जबाबदारी शासनाच्या वतीनं आणि महापालिकेच्या वतीनं आम्ही घेतोय. त्यामुळे पॉझिटिव्हली ह्या प्रकरणामध्ये कसा मार्ग काढता येईल आणि सर्वसामान्य लोकांना कसा न्याय देता येईल अशी भूमिका शासनाची आहे.
तर जी लोक वाचलीत त्यांचं सामान आतमध्ये आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही ज्या मृतकांना पैसे जाहीर केलेले आहेत तशी मदत त्यांना पण जाहीर व्हावी, कारण त्यांचे सगळेच जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या आतमध्ये राहिले.
तेच मी म्हणालो की शेवटी कसं आहे की शासन स्तरावर काही निर्णय घ्यायचा असतो आणि त्या पद्धतीचा निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून आम्ही ताबडतोब घेऊ. आपत्ती विभागाचे मंत्री सुद्धा येऊन गेले, पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. ह्या भागाचा मंत्री म्हणून मी सुद्धा या ठिकाणी आज व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर ज्या काही भावना लोकांच्या आहेत त्या भावनांशी आम्ही सुद्धा सहमत आहे. त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं शासनाच्या माध्यमातून आम्ही सहकार्य करू. आणि आर्थिक मदतीचा जो भाग आहे तुम्ही म्हणाला तो सुद्धा कसा तात्पुरत्या स्वरूपात जी काही मदत त्यांना देता येईल ती सुद्धा आम्ही देऊ.
आपण या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बांधकामाचं व्यवस्थित नियोजन नाही आहे, त्याबद्दल काय?
नाही, कुठलं बांधकामाचं, सगळ्या महापालिका हद्दींमध्ये हीच परिस्थिती. आज वसई विरारला सुद्धा आमच्याच काही आज महिलांनी सांगितलं की जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के हे वसई विरार महापालिकेमध्ये अनधिकृत बांधकामाचं साम्राज्य आहे. आणि म्हणजे दुर्दैवानं हेही सांगायचं आहे की चौदा पंधरा वर्षापूर्वीच हे अनधिकृतरित्या बांधलेली इमारत ही पत्त्याच्या ढिगाऱ्याप्रमाणे कोसळली गेली आहे. म्हणजे बांधकामाचं साहित्य सुद्धा योग्य प्रकारे न वापरल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे ही परिस्थिती सगळीकडेच आहे, परंतु शेवटी वसई विरार महापालिकेच्या हद्दीमध्ये जी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत त्या बाबतीत शासनाला मात्र अतिशयच धोरणात्मक निर्णय हा घ्यावाच लागणार आहे. जसं आम्ही ठाण्यामध्ये क्लस्टरच्या माध्यमातून आमचं वागळे इस्टेटमधलं किसननगर, मुंब्रा, कळवा किंवा लोकमान्य नगर परिसरामध्ये क्लस्टरची योजना राबवली, तशाच पद्धतीची क्लस्टर योजना राबवून गोरगरीब जनतेला जी ह्या अनधिकृत बांधकामाचा आधार घेऊन आपल्या आर्थिक गोष्टीमुळे त्यांनी घरं ती घेतलेली आहे, त्यांनाही बिल्डरांनी फसवलेलेच आहे असं मी म्हणेन. या फसवलेल्या बिल्डरांवर कारवाई तर करायलाच हवी. म्हणजे आता इमारत कोसळली म्हणून त्या बिल्डरांवर कारवाई केली, त्यांना अटक केली, अरे पण आजही जे इमारती आणि ज्या चाळी चालू आहेत त्यांच्यावरही एम आर टी पी अंतर्गत कारवाई करून त्यांनाही अटक करा असं सूचना मी महापालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांना देतोय. पण त्याचबरोबर सगळं जर हा परिसर तुम्हाला ह्या परिसरामध्ये परत अनधिकृत बांधकाम होऊ नये असं जर वाटत असेल तर क्लस्टरसारखी योजना जशी ठाण्याला राबवली तशी ह्या वसई विरार महापालिकेमध्ये राबवायला लागणार आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास विभाग असल्याकारणाने मी त्यांना सांगून ताबडतोब अशा प्रकारची योजना ह्या परिसरामध्ये राबवण्यासाठी एका बैठकीचं आयोजन करायला विनंती करणार आहे आणि इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचा आम्ही सगळ्यांना बोलवून घेऊ.
सर, या बिल्डिंगमध्ये वारंवार सूचना दिल्या होत्या महानगरपालिकेला. सात दिवस अगोदर देखील इथले काही कार्यकर्ते आहेत, काही पत्रकार आहेत, त्यांनी दिलसन जे आहेत या ठिकाणचे सहाय्यक आयुक्त.
ही गोष्टी आल्यानंतर सुद्धा एवढी लोक आज मृत्युमुखी पडलेली आहे आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना माहिती असताना जर त्यांनी कामामध्ये कुचराई केली असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना मी आयुक्तांना करतो.